पवार यांच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी तहसीलदार विजय पवार यांच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी तहसीलदार विजय पवार यांच्या कार्यपद्धतीची चौकशी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. आम्ही सर्व याचिकाकर्ते काकासो उर्फ संजय शिवराम, मी स्वतः संजय कल्लप्पा चव्हाण, अमृत हिंदूराव जाधव, बापूसाहेब लांडगे, विश्व इंडियन पार्टी, आम्ही या ठिकाणी विजय पवार कराडचे तहसीलदार यांच्या विरोधात आज अर्धनग्न उपोषण बस बसलेलो आहे. या पहिले मान्य उपविभागीय अधिकारी यांच्या दालनात बी अर्धन उपोषण झालेलं आहे आणि उपविभागीय अधिकारी पुणे या ठिकाणी बी आम्ही अर्धनग्न उपोषण केलेलं आहे. त्या नुसतं पत्रव्यवहार जिल्हाधिकारी यांनी या तशी भ्रष्ट तहसील अधिकाऱ्यांच्या विरोधात यांनी चौकशी करणार का असे प्रश्न कराड तालुक्यात बऱ्याचशा चर्चा चालू आहे, माध्यमातून बी चालू आहे. आणि मेन मुद्दे म्हणजे तहसीलदार, तत्कालीन नाईक तहसीलदार यांच्यावर तक्रारी दाखल असताना सुद्धा बिनधास्त कार्यरत कसा असा या कराड तालुक्यातले विषय चालू आहेत. बेसुमार उत्खनन यांच्या सखोल चौकशी का झालेली नाही? वडार समाजावर त्या राज्य शासनाने आदेशपत्र काढून सुद्धा सोयीसुविधापासून वंचित विजय पवार तहसीलदार यांनी का ठेवलं, वेठीस धरले? वडार समाजाच्या या समाजाला वेठीस का धरलं? बिन कुठलीही परवानगी न काढता विंग येथे शासनाची परवानगी नसताना सुद्धा तिथं अमाप उत्खनन झाले, त्याची व विभागीय आयुक्त वगैरे पत्रव्यवहार करून सुद्धा त्या ठिकाणी कोणतीही चौकशी झालेली नाही. कराडात बहुतेक मंडल अधिकारी तलाठी गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी रुजू आहेत, कोणची बदली झालेली नाही. महत्वाचं तहसील कार्यालयात आम्ही माहिती अधिकार मागवलं होतं, त्या ठिकाणी सीसी कॅमेरे वगैरे एवढे देशाची निवडणूक चालू असताना त्या ठिकाणी पूर्ण सीसी कॅमेरा बंद आहे म्हणून आम्हाला नोटीस काढली आणि त्या सीसी कॅमेरा देशाची निवडणूक आहे, स्ट्रॉंग रूम आहे, तिथं व्हीव्हीएम मशीन आहे, ते काय गडबड केली आहे या तहसीलदारांची चौकशी करतील का? तर यांनी आपले जिल्हाधिकारी साहेब विनंती आहे, आम्ही त्या तहसीलदारांची ता, तात्कालिक चौकशी करावी हे विनंती आहे कराड तालुक्यातले. आणि त्या तहसीलदार विजय पवार, आनंद देवकर यांच्यावर का हे म्हणजे ला, ला, लाच लुचपत अधिकाऱ्यांनी त्यांची अ, संशयित म्हणून नाव आहे त्या चार्जशीटमध्ये, त्यांची चौकशी होणार का? डीपी जैन आठ भरलेली मुरुम गाडी आणि पोकलँड यांनी तहसीलदार विजय पवार यांचे कुठलेही अधिकार नसताना त्या ठिकाणी ते डंपर सोडले, कुठली त्यांचं रॉयल्टी नाही भरलेली त्या ठिकाणी सोडलेले आहेत. सर्व तहसीलदार हुकुमशाही विरोधात प्रांत कार्यालयात आम उपोषण आयुक्त आंदोलन आम्ही केलेलं आहे. आणि प्रसार माध्यमातून करणाऱ्या प्रसार पत्रकार गट गँगवार कराड तालुक्यात झालेले आहे. प्रसार माध्यमाने बदनामी करणारी सोनाबाईचे यांची चौकशी होणार का? पत्रकार म्हणून शासकीय कार्यालयात वावरणाऱ्या दलाल पत्रकारांना बंदोबस्त व त्या जिल्ह्यात बदनामी हो होत असलेल्या जिल्हाधिकारी लक्ष घालणार का? पत्रकार वाद का पेटला या कारणावरून चौकशी बातमी चौकशी होऊन जनतेसमोर येणार का? तहसीलदार कार्यालयात नागरिकांना प्रसार गंडा घालणारे पत्रकार दलाल कोण याचे लक्ष जिल्हाधिकारी घालणार का? लाच प्रकरण आरोपी विक्रम शिवदास पकडल्या देखील सुद्धा त्या कार्यालयात पीक विमाच्या योजना का करतात? जे डिजिटल लाईन तर त्यांच्या ताब्यात दिलेला आहे. विक्रम शिवदास पत्नी पोलीस पाटील असताना प्रकरणात आरोपी म्हणून त्या पदावर रुजू आहे, जिल्हाधिकारी लक्ष घालणार का? महेंद्र कांबळे व्यक्ती कोणत्या शासकीय परवानगी नसताना सुद्धा फेरफार ऑनलाईन उतारे दस्तऐवज व्हिडिओ का कांबळे यांच्या पत्नीच्या नावावर त्या बाबतीत कोण लक्ष घालणार का? पुरवठा विभाग अनेक लेखी तक्रारी आहेत. पुरवठा विभाग विजय पवार यांनी चौकशी का केली ना आतापर्यंत? यांची जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे, त्या त्या अधिकाऱ्यांनी लक्ष घालावं एवढी विनंती आहे. जिल्हाधिकाऱ्यांना हात जोडून विनंती आहे, कळकळीची आहे. विजय पवार यांची चौकशी झालीच पाहिजे.
बापू साहेब बोला, तुम्ही तुमचा विषय मांडा. तुमचा.